राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामध्ये बेस्ट पतपेढीचं इलेक्शन पार पडलं आणि या इलेक्शनकडे पूर्ण महाराष्ट्रासहित भारताचं लक्ष होतं. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. या निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये एक मोठा टर्निंग पॉईंट घडला. तो टर्निंग पॉईंट खरं तर दोन ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा होता आणि दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या गोष्टींच्या चर्चा सुरू होत्या की इथून पुढं जर ठाकरे बंधू एकत्र येऊन लढले तर या दोघांची युती होईल आणि या दोघांची ताकद एकत्र आल्यानंतर दोन्ही पक्षांना फायदा मिळेल. बेस्ट निवडणूक लगेच लागणार होती आणि BMC निवडणुकीच्या अगोदर बेस्ट निवडणूक ही टेस्ट मॅच होती. तर या टेस्ट मॅचमध्ये दोन्ही ठाकरे सपशेल फेल ठरलेलेच आहेत, परंतु सत्ताधारी पक्षाला देखील आनंद होण्याचा किंवा खुश होण्याची गरज नाही, त्यांना देखील मोठी चपराक बसलेले, धक्का बसलेला आहे. बेस्ट निवडणुकीचा निकाल काल आला. या निवडणुकीच्या निकालामध्ये दोन्ही ठाकरेंच्या पूर्ण पॅनलला 21 पैकी 0 उमेदवार त्यांचे निवडून आले. तर भारतीय जनता पार्टीचं जे पॅनल होतं त्यांच्या पॅनलला 21 पैकी फक्त 7 उमेदवार निवडून आणता आले. त्यांचं देशामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे. एकनाथ शिंदे त्या पॅनलचा भाग होते, फार मोठं त्यांचं यंत्रणा, एवढं असताना देखील फक्त 7 उमेदवार त्यांना निवडून आणता आले. आणि शशांकराव, ज्या पॅनलची कुठे चर्चाही नव्हती, खरं तर निवडणुकीमध्ये होती, परंतु पूर्ण उर्वरित महाराष्ट्रामध्ये कोणाला माहिती नव्हतं. फक्त त्यांना हे माहीत होतं की फडणवीस शिंदेची एक सेना म्हणजे युती असेल आणि दोन्ही ठाकरेंची एक युती असेल, असंच होतं. परंतु शशांकराव सायलंट काम करत होते आणि ते या निवडणुकीच्या नंतर, निकालाच्या नंतर जायंट किलर म्हणून समोर आलेले आहेत. दोन्ही ठाकरेंना आणि फडणवीस शिंदेंना नडलेले, त्यांना म्हणजे एकदम भिडलेले शशांकराव नक्की आहेत कोण हे समजून घ्या, कारण शशांकराव कोण आहेत हे बऱ्याच जणांना माहीत नाही. तर मी तुम्हाला सांगतो, शशांकराव यांचे वडील शरदराव हे जॉन फर्नांडिस यांच्यासोबत अत्यंत चांगले त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते, काम करत होते, ते देखील कामगार नेते होते. शशांकराव हे देखील कामगार नेते आहेत. शशांकराव यांनी तुम्हाला यांनी पक्ष भरपूर बदललेले ते सांगतो. शशांकराव यांनी निवडणूक देखील लढवलेले, शरद पवार चंद्र म्हणजे राष्ट्रवादी त्यावेळेला एकत्रित होते, अजित पवारांनी पक्ष फोडला नव्हता, राष्ट्रवादीमधून त्यांनी निवडणूक लढवली होती. त्याच्यानंतर शशांकराव नाही, मला वाटतं शरदराव जे शशांकरावांचे वडील होते, यांनी ही निवडणूक लढवली होती गोरेगाव विधानसभेमधून आणि त्यांना जवळपास 40-45 हजार मतं, 44 हजार मतं मिळाली होती. त्याच्यानंतर नितीश कुमारांचा जो JDU आहे, जनता दल, या पक्षामध्ये देखील त्यांनी प्रवेश केला आणि आत्ता रिसेंटली त्यांना या पक्षामधून महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्षपद दिलं होतं JDUचं. त्याच्यानंतर मग मात्र देवेंद्र फडणवीसांच्या समक्ष शशांकराव यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि आता सध्या ते भारतीय जनता पार्टीचंच प्राथमिक सभासद आहेत. त्यामुळं या निकालानंतर जो काही त्यांना विजय मिळाला आहे हा भारतीय जनता पार्टीचा विजय मानला जातोय, पण तसं काही नाही आहे. जरी शशांकराव हे भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी असतील, सामील असतील आणि त्या पक्षामध्ये काम करत असतील, तरी पण त्यांची काम करायची पद्धत फार वेगळी होती.
ते अतिशय कामगारांच्या, कर्मचाऱ्यांच्या जवळचे होते आणि त्याची पोचपावती त्यांना मिळाली, कारण त्यांनी BSTमध्ये ज्या पद्धतीनं काम केलेले, ज्या पद्धतीनं त्यांनी युनियनच्या लोकांसोबत काम केले, रिक्षा युनियनसोबत काम केले आणि स्थानिक सगळ्या लोकांसोबत जे काम केलेले त्याचं त्यांना पोचपावती मिळाले. BEST निवडणुकीच्या निकालामध्ये जो काही त्यांना निकाल मिळाला आहे हा अतिशय पॉझिटिव्ह निकाल आहे. पण दोन्ही ठाकरेंची ताकद यावेळेला गेली कुठं? सगळ्यात महत्त्वाचं आधी समजून घ्या, ही BEST पतपेढीची निवडणूक होती. यामध्ये तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य लोक मतदान करत नाहीत. दुसरी गोष्ट, या पूर्ण निवडणुकीमध्ये फक्त 15,000 लोक मतदान करणार होते. समजून घ्या तुम्ही, 15,000 लोक मतदान करणार होते. त्याच्यामुळं ठाकरे बंधूंची ताकद 15,000 लोकांना ठरवू शकत नाहीत, हा एक मुद्दा क्लिअर आहे. BMC निवडणूक पूर्ण मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील होणार आहे. TMC, मला वाटतं KDMC, Vasai Virar महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका, उल्हासनगर, नवी मुंबई अशा अनेक महानगरपालिका आहेत. या महानगरपालिका, ज्या महानगरपालिकामध्ये मनसे आणि शिवसेनेचा मोठा वर्ग आहे, खरं तर ही लढाई भविष्यातली पुढची आहे. त्यामध्ये खरा निकाल कळेल की दोन्ही ठाकरे एकत्र आल्यानंतर फायदा होतोय की नाही होतोय. परंतु BSTच्या ज्या निवडणुकीमध्ये आपण निकाल आलाय त्याच्या निकालावरनं जर आपण ठाकरे बंधूंची ताकद काहीच नाही असं जर समजत असेल तर हा आपला मोठा गैरसमज होतोय. 15,000 लोकांच्या मधून ठाकरेंची ताकद मिळाली नाही किंवा दिसली नाही हे मान्य, ठाकरेंना त्यासाठी दोन्ही ठाकरेंना काम करावं लागेल, ही वस्तुस्थिती आहे. परंतु याच गोष्टीवरनं ह्या दोघांचं आपल्याला ताकद ओळखता येणं आत्ता सध्या तरी फार मुश्किल आहे. जोपर्यंत BMC निवडणुका किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत ह्या पार पडत नाहीत तोपर्यंत या दोघांची ताकद आपल्याला आत्ता अंदाज बांधणं फार मुश्किल आहे. भारतीय जनता पार्टीला फार मोठी चपराक आहे. भलेही शशांकराव भारतीय जनता पार्टीचे सभासद असले तरी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये शशांकराव यांनी BEST युनियनच्या कर्मचाऱ्यांचं एक पॅनल उभा केलं, जे त्यांच्या नावानेच होतं शशांकराव पॅनल. या पॅनलनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये प्रचार केला, ठाकरे बंधूंच्या विरोधामध्ये केला आणि प्रचार करून यांनी निवडणुका पार पाडल्या, निवडणुका जिंकल्या. 21 पैकी 14 उमेदवारांचे निवडून आणलेत शशांकराव यांनी, कुठलंही पाठबळ नसताना भारतीय जनता पार्टीच्या पॅनलच्या लोकांनी. खास करून तुम्हाला सांगतो, प्रसाद लाड यांच्यावरती आरोप झाले, संदीप देशपांडे यांनी आरोप केले की निवडणुकीमध्ये प्रसाद लाड यांनी प्रचंड पैशाचं वाटप केलेलं आहे. एवढं सगळं असताना प्रशांत राव यांनी भारतीय जनता पार्टीला देखील जोरदार दणका दिलेला आहे. आपण समजू मनसेचा आणि ठाकरे दोन्ही ठाकरे एकत्र आल्यानंतर देखील त्यांना काय फायदा नाही झाला, पण केंद्रात सत्ता असताना, महाराष्ट्रात सत्ता असताना आणि सध्या आक्रमक नेतृत्व महाराष्ट्रामध्ये काम करत असताना देखील सध्या एखाद्या BEST निवडणुकीमध्ये ते अर्ध्यापेक्षा जास्त उमेदवार निवडून आणू शकले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. बरेच लोक बोलतील की आता ठाकरेंनी तर शून्यच आणले, पण शून्य तर आले त्यांचे, ठीक आहे. ते तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या पॅनलचे देखील जास्त आलेले नाही आहेत. 7 उमेदवार येणं म्हणजे फार मोठी गोष्ट नाही आहे. तुमचं केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, आणि भारतीय जनता पार्टी हा पूर्ण जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. एवढं सगळं असताना त्यांच्या वाट्याला 7 उमेदवारांना हे काही चांगली गोष्ट नाही आहे, चांगलं लक्षण नाही आहे. त्यामुळं शशांकराव यांनी जे काही BSTमध्ये काम केलं असेल, त्यांनी आता मगाशी मीडियाशी बोलताना त्यांनी बोलले की आम्हाला निवडणुकीमध्ये जो काही निकाल मिळाला आहे तो बेस्ट कर्मचाऱ्यांसाठी आम्ही जी काही कामं केली, बेस्टसाठी जी काही कामं केली आणि बेस्ट टिकवण्यासाठी जी काही आम्ही कामं केली त्याची आम्हाला मिळालेली पोचपावती. उद्धव ठाकरेंवरती देखील त्यांनी निशाणा साधला की उद्धव ठाकरे यांनी बेस्ट कशी संपुष्टात येईल किंवा उद्धव ठाकरे यांनी बेस्टच्या जागा बिल्डरांना कशा प्रकारे विकल्या, बेस्टच्या कर्मचाऱ्यांचं खाजगीकरण कसं करता येईल, या सगळ्या गोष्टी केल्या आणि या गोष्टींचा राग त्या बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी निवडणुकीमध्ये दाखवून दिला. आणि या निवडणुकीमध्ये ठाकरेंना देखील ही गोष्ट मान्य करावी लागेल किंवा फडणवीस शिंदेना देखील ही गोष्ट मान्य करावी लागेल की शशांकराव यांनी केलेल्या कामाची पोचपावती मिळालेली आहे. खरं सांगतो, जनता फार आता हुशार झालेली, जनता पिढ्या बघत नाही आहेत, कुठल्या गोष्ट घराणं बघत नाही. तुम्ही जनतेसाठी काय काम करताय, लोकांसाठी किती वेळ अवेलेबल राहताय, जनतेमध्ये तुम्ही किती वेळ मिसळताय हे जास्त बघते. पहिल्यासारखी जनता राहिली नाही. मेंढराच्या पाठीमागे जर एक मेंढरू पुढे गेलं तर सगळे मेंढरं पाठीमागून जातात. आता जनता अशी जात नाही. फार मला तर वाटतं समृद्ध जनता झालेली आहे, हुशार झालेली आहे, प्रत्येक गोष्टी जाणीवपूर्वक विचार करून करते. त्याच गोष्टीचं हे उत्तर आहे. पण तरी देखील ठाकरे बंधूंची ताकद ह्या बेस्ट निवडणुकीमधून आपल्याला बघता येणार नाही, त्यांचा अंदाज बांधता येणार नाही. पण ठाकरेंसाठी चिंतेचा विषय नक्कीच आहे. त्यांना विचार करण्याची गरज आहे, फील्डवरती उतरून काम करण्याची गरज आहे, घरातून बाहेर पडण्याची गरज आहे आणि पूर्ण जनतेमध्ये मिसळण्याची गरज आहे, असं माझं तरी आता स्पष्ट म्हणणं आहे. पुन्हा एकदा सांगतो, ठाकरेंसाठी ही शेवटची निवडणूक नाही. येणाऱ्या BMC निवडणुकीमध्ये दोन ठाकरे काय करिश्मा दाखवतात, पुन्हा ह्या निवडणुकीतून सीख घेऊन, एक शिक्षा घेऊन येणाऱ्या निवडणुकीसाठी सज्ज होतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीनं फडणवीस शिंदे यांनी देखील या सगळ्या प्रकारातनं काही शिक्षण घेऊन पुढच्या निवडणुकांची तयारी करायची आहे का हे ठरवलं आहे का? जर असं असेल तर येणाऱ्या निवडणुकामध्ये, BMCच्या निवडणुकांमध्ये आणखी या गोष्टी बघायला आपल्याला फार इंटरेस्ट होणार आहे. एक अशा प्रकारचा नरेटिव्ह म्हणा किंवा अशा प्रकारची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. 2 मिनिटांमध्ये सांगतो तुम्हाला फक्त. हा जो काही प्रकार घडला म्हणजे भाजप आणि शिंदे सरकारमध्ये असताना देखील त्यांच्याकडे कमी संख्याबळ येणं बेस्ट निवडणुकीमध्ये हे एक प्लॅनिंगनुसार देखील केले असं एक दबक्या आवाजातल्या चर्चेत, त्या दबक्या आवाजातल्या चर्चा अशी आहेत की शशांकराव एक थर्ड पार्टी एक व्यक्तिमत्व होतं. शशांकराव यांना जास्त वेटेज दिलं, जास्त त्यांना भाव दिला म्हणा, आणि असं दाखवून दिलं की शिंदे असेल किंवा आपलं दोन्ही ठाकरेंना डिमोरलाइज करायचं किंवा त्यांचं मोटिवेशन डाऊन करायचं किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांचं मोटिवेशन डाऊन करायचं, हा एक प्रकार असू शकतो. पण या गोष्टीला कुठलाही आधार नाही आहे. त्यामुळं आपण असं म्हणूया की बेस्ट निवडणुकीमध्ये जे काही घडलं ते बेस्ट कर्मचाऱ्यांनी ज्यांनी बेस्ट काम केलं त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद दिलेला आहे, हात दिलेला आहे. बाकीच्यांनी या सगळ्या गोष्टी मान्य करून येणाऱ्या निवडणुकीसाठी सज्ज होणं एकमेव त्यांच्यापुढे मार्ग आहे.
खरंच शिंदे फडणवीस यांनाही जोरदार धक्का बसला आहे, परंतु दोन्ही ठाकरे एकत्र येऊन देखील BEST निवडणूक ते जिंकू शकले नाहीत. उद्धव ठाकरेंचं तर 9 वर्षांची एक हाती सत्ता BEST निवडणूक बेस्टच्या ह्याच्यामध्ये होती, ती स्वतः ते राखू शकले नाहीत. याची वेगळी काय कारणे आहेत, तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगाच. पण BEST निवडणुकीचा निकाल BMCच्या निवडणुकीसारखा लागेल का, किंवा BMC निवडणुकीचा निकाल आत्ताच्या निकालाशी काय सुसंगत असेल का वेगळा असेल, तुम्हाला काय वाटतं, तुमचा अंदाज काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. सर्वांना हात जोडून विनंती आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.